नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. यंदा पाऊसकाळ उत्तम, हवामान विभागाचा दीर्घकालीन अंदाज. एकशे सहा टक्के पावसाचे पूर्वानुमान. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या हंगामात यंदा चांगल्या पावसाचे संकेत आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत देशात सरासरीपेक्षा अधिक एकशे सहा टक्के पावसाचे पूर्वानुमान भारतीय हवामानशास्त्र विभागाने I am डीद्वारे जाहीर केले. या अंदाजात पाच टक्के कमी अधिक पाऊस पडण्याची शक्यताही गृहीत धरण्यात आली आहे. संभाव्य ला निना स्थिती, धन I O D आणि युरेशियातील कमी हिमाच्छादन मान्सूनच्या चांगल्या पावसासाठी अनुकूल ठरणार असल्याचे सांगितले जात आहे. मान्सूनच्या सुरुवातीला एल निनो ओसरणार, महाराष्ट्रात यंदा आबादानी. अवकाळीच्या पंचनाम्यांची गती मंदावली, कर्मचारी निवडणुकीत तातडीने सर्वेक्षणाचे प्रशासनाचे आदेश, मुदतीत होणार पंचनामे. अवकाळी पावसामुळे तीन दिवसात अडीच हजार हेक्टरवरील क्षेत्राला फटका बसला आहे. अशातच निवडणुका असल्याने कर्मचारी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहे. प्रशासनाकडे आधीच कमी मनुष्यबळ आहे, त्यात निवडणूक व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे अशा प्रकारची दुहेरी कसरत कर्मचाऱ्यांना करावी लागत आहे. याबाबत नियोजन करून तातडीने पंचनामे करण्याचे आदेश महसूल व कृषी विभागांना मुख्यालयातून देण्यात आलेले आहेत. बुलढाण्याची बातमी बघा. मागील काही वर्षात झपाट्याने कमी झालेले करडीचे क्षेत्र आता थोडे वाढू लागले आहे. या वर्षामध्ये लागवड केलेल्या करडीची काटणी सुरू झालेली आहे. यांत्रिकीकरणाची आजही फारशी सोय नसल्याने पारंपरिक पद्धतीने थ्रेशरच्या साहाय्याने मळणीचे काम केले जात आहे. छोट्या बागायतदारांसाठी संत्रा बाजारपेठेचा पर्याय. वरुड बाजार समितीचा उपक्रम व्यापाऱ्यांसाठी फायदेशीर. हापूस हंगाम जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत. सोनेदर प्रतितोळा पंच्याहत्तर हजार रुपये, चांदीनेही गाठला शहाऐंशी हजार पाचशे वीस रुपये प्रति किलोचा टप्पा. सर्वसामान्यांना सोने घेणे आता आवाक्याबाहेर झाले आहे. एक तोळा सोन्याचा दर शुक्रवारी पंच्याहत्तर हजार एकशे नव्वद रुपये जी एस टीसह होता. तसेच चांदीनेही शहाऐंशी हजार पाचशे वीस रुपये प्रति किलोचा टप्पा गाठला असून चांदीनेही सर्वसामान्याच्या आवाक्याबाहेर गेलेली आहे. रेशीम कोश उत्पादकांची कसरत, तापमान नियंत्रणाचे प्रयत्न, कोश उत्पादनावर मर्यादा. ग्रामीण भागात पाणी टंचाईत वाढ, उपाययोजना संथगतीने. वणवा लावणाऱ्यांची माहिती कळवा अन बक्षीस मिळवा. जंगलात आग लावल्यास भारतीय वन अधिनियमन एकोणीसशे सत्तावीसचे सव्वीस एक आणि ब आणि क तसेच वन्यजीव संरक्षण अधिनियमन एकोणीसशे बहात्तरनुसार दंडनीय अपराध आहे. त्यासाठी तीन वर्षांपर्यंत कारावास आणि पंचवीस हजार रुपये दंड होऊ शकतो. तसेच वणवा आणि शिकारीबाबत एकोणीसशे सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर माहिती देण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. मुंबईसह उत्तर कोकणात उष्ण लाटेचा इशारा. मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात पावसाचा अंदाज. वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेले शहर हे धाराशिव आहे. भामा आसखेड धरणामध्ये अवघा अठ्ठावीस पॉईंट एक्केचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक. गतवर्षीच्या तुलनेत पाणीसाठा सुमारे सतरा पॉईंट पासष्ट टक्क्यांनी कमी. पक्ष्यांसाठी शेतकऱ्याने एकरभर ज्वारी ठेवली राखीव. मळद येथील श्रीकांत लोंढे यांचे दातृत्व. श्रीकांत लोंढे या शेतकऱ्यांनी सर्वांसाठी एक उत्तम संदेश दिलेला आहे, तो बघा. देवाने आपल्यासाठी भरपूर दिले आहे, आपणही कोणाचे तरी देणे लागतो, याचा विचार सर्वांनी करणे गरजेचे आहे. आम्ही एक एकर ज्वारी पेरली होती, ती चांगली जोमदार आली आहे. सध्या स्थितीमध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे. पशुपक्ष्यांना अन्न व पाणी मिळत नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. पक्ष्यांची संख्या वाढावी, त्यांना अन्न पाण्याची सोय व्हावी या हेतूने आम्ही कुटुंबियांनी विचार केला व सर्व एक एकरातील ज्वारी पक्ष्यांसाठी राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला. पशुपक्षी शेतात ज्वारीचे दाणे टिपण्यासाठी आल्यानंतर वेगळेच समाधान मिळते, असे त्यांनी म्हटले. यावरती तुमचे मत काय आहे आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ज्वारी उत्पादकांना कोट्यावधीचा फटका. हमीभावाने खरेदी नसल्याने बाजारात विक्रीची वेळ. शेतकरी त्रस्त असताना दुसरीकडे नेते मात्र लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत व्यस्त आहेत. निवडणुकीच्या धामधुमीत शेतकऱ्यांच्या ज्वारीची माती झाली असताना शेतकऱ्यांच्या मतावर निवडून येणाऱ्या नेते मात्र निवडणुकीत व्यस्त आहेत. शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा हजार रुपये कमी दर मिळत असूनही त्यांच्याकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नसल्याचे वास्तव आता दिसत आहे. जळकोटला सलग पाचव्या दिवशी पावसाने झोडपले. जळकोट शहरामध्ये सलग पाच दिवस झालेल्या पावसामुळे हाताला आलेली ज्वारी सुद्धा आडवी पडली आहे. तुमच्याकडे सुद्धा हा अवकाळी पाऊस पडलाय का? तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंटद्वारे कळवू शकता. रोहियोच्या मजुरीत चोवीस रुपयांची वाढ. एप्रिलपासून नवे दर लागू. प्रतिदिन मिळणार दोनशे सत्त्याण्णव रुपये मजुरी. ऑगस्ट दोन हजार पाच मध्ये मनरेगा हा कायदा पास करण्यात आला. या कायद्यानुसार कामाचा अधिकार मिळतो. एप्रिल दोन हजार आठ पासून ही योजना संपूर्ण देशभरात लागू करण्यात आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्तीला शंभर दिवस रोजगार देण्याची तरतूद यामध्ये करण्यात आलेली आहे. अवकाळीसह गारपिटीमुळे तीनशे एकवीस हेक्टर क्षेत्र बाधित. परभणी हिंगोलीतील स्थिती, तीन जण आणि दहा जनावरे मृत. नगरला बटाट्याची दररोज साडेतीनशे क्विंटलपर्यंत आवक. काकडी टोमॅटोची आवक स्थिर. फळांना उन्हामुळे मागणी वाढली. नाशिकमध्ये लालपापडी, घेवडा, हिरव्या मिरच्यांच्या दरात सुधारणा. भाजीपाल्याचा प्रति शंभर जुड्यांचा दर तुम्ही इथे बघू शकता. माजलगावात पांढरी तूर सरासरी साडे दहा हजारांच्या पुढेच. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नऊ ते तेरा एप्रिल दरम्यान पांढऱ्या तुरीची एकूण सहाशे सत्याहत्तर क्विंटल एवढी आवक झाली. या पांढऱ्या तुरीला सरासरी दहा हजार सातशे ते दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान दर मिळालेला आहे. सोलापूरमध्ये कांद्याची आवक कमी, दरही स्थिर. बाजार समितीच्या आवारात गत सप्ताहामध्ये ज्वारीला चांगला उठाव मिळाला. या आधीच्या पंधरवाड्यातही ज्वारीच्या आवकेसह दरात काहीसा चढ उतार राहिला, परंतु दर टिकून होते. या सप्ताहातही पुन्हा ज्वारीचे दर टिकून राहिले. ज्वारीची आवक स्थानिक भागातून झाली, त्यातही मालदांडी ज्वारीचे प्रमाण सर्वाधिक राहिले. त्यालाच उठावही मिळत होता. ज्वारीला प्रति क्विंटलला किमान तीन हजार दोनशे रुपये, सरासरी तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक तीन हजार सातशे रुपये असा दर मिळाल्याचे बाजार समितीकडून सांगण्यात आले. एस टीचे तिकीट दर दहा टक्क्यांनी वाढणार. ऐन उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाकडे जाण्यासाठी चाकरमान्यांची गर्दी होत असतानाच दुसरीकडे एस टी महामंडळाने एस टीच्या तिकीट दरामध्ये दहा टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गडक्या जलवाहिनीतून टँकर माफियांचा धंदा तेजीत, व्यावसायिकांना विक्री तर नागरिक पाण्याविना तहानले. विदर्भातील दहा जिल्ह्यांमध्ये पंधरा वर्षात एकही मोठा उद्योग नाही. बेरोजगारीचे भयावह वास्तव्य. आठ जिल्ह्यांमध्ये पंचवीस तीस वर्षात एकही प्रकल्प नाही. दारिद्र्याचा विळखा. नागपूर वगळता सर्व जिल्ह्यांचे दरडोई उत्पन्न राज्याच्या सरासरीखाली. बामणी बेघर येथील रहिवासी जंगलात वाघाने घेतला वृद्धाच्या नरडीचा घोट. कर्जाचा डोंगर चढत गेला आणि आईबाबाचे आवासन गळाले. आईवडिलांच्या आत्महत्येनंतर मुलावर कुटुंबाची जबाबदारी. म्हणाला, नापिकीच्या चक्राने सर्वच हिरावलं. आधीच कर्ज, त्यात आजारपण.
ज्वारीची भाकर गोड दहा ते वीस रुपयांनी स्वस्त, ग्राहकांना दिलासा, शेतकऱ्यांना मात्र बसणार फटका. यातील ज्वारीचे दर तुम्ही इथे बघू शकता. निवडणुकीत ड्रग्ज पैशांचा महापूर, चार हजार सहाशे पन्नास कोटींचा मुद्देमाल जप्त, पंचेचाळीस टक्के वाटा केवळ नशेचा, आयोगाची कारवाई. सद्यस्थितीमध्ये दररोज सरासरी शंभर कोटींचा मुद्देमाल जप्त केला जात आहे. सलमानच्या घरावरील गोळीबारात लॉरेन्स बिश्नोई गँगचा कालू शूटर. तपास मुंबई गुन्हे शाखेकडे. आरोपींनी रायगडहून खरेदी केली मोटरसायकल. पाणी टंचाई तीव्र, सहा हजारांवर गावात टँकरने पाणी. पुणे मराठवाडा विभागात सर्वाधिक टँकर, रोज शंभरावर गावामधून टँकरची मागणी. राज्यातील विभागनिहाय पाणी टंचाईचे चित्र इथे तुम्ही बघू शकता. तीन हजार गावांमध्ये पिकांचे सर्वेक्षण, उन्हाळी हंगामातील प्रत्येक पिकाचे होणार नोंद. गुगलवर पंधरा एप्रिलपासून उपलब्ध. परभणीमध्ये महायुतीतर्फे आयोजित संवाद मेळाव्यात बोलताना कृषी मंत्री धनंजय मुंडे काय म्हणालेत बघा. मोदींनी सर्व जाती धर्माच्या शेतकऱ्यांचे भले केले, असे मुंडे म्हणाले. मोहिते पाटलांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने राज्यातील चित्र बदलले, शरद पवार यांचे सूचक विधान. अकलूज येथे पत्रकार परिषद. बहुमतातील सरकार जनहित साधणार, अमित शहा म्हणाले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.